सर्वजण डॉक्टर सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. खरं म्हणजे खानापूर तालुक्याच्या राजकीय इतिहासामध्ये एक महिला किती कर्तबगार असू शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे डॉक्टर सौभाग्यवती अंजलीताई निंबाळकर. कारण या स्त्रिया खरं म्हणजे खानापूर तालुक्यामध्ये राजकारणामध्ये इतिहासात कधी आल्या नव्हत्या, पण ताईने असा इतिहास घडवला की प्रत्येक स्त्रीला त्याचा स्वाभिमान वाटेल. कारण त्यांनी विकासात्मक दृष्टी आणि सुविद्य अशा ताई त्या तालुक्याला मिळालेल्या आहेत. खरं म्हणजे आज तालुक्याचं भाग्य आहे की ताईंच्या माध्यमातून या तालुक्याचा विकास साधत असताना आम्हाला सगळ्यांना कार्यतत्पर करण्यासाठी ताईंचं मार्गदर्शन हे गरजेचं आहे. अशा दृष्टीतनं आम्ही सर्व तालुक्यामधली जनता अपेक्षित आहोत. कारण इथं काँग्रेसचं सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून खेडोपाड्यामधले रस्ते, खेडोपाड्यामधल्या गोरगरिबांची कामं करण्यासाठी ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यरत राहून आपण सगळ्यांनी काँग्रेस पक्षाला संजीवनीचं काम करूया अशा दृष्टीतून आम्ही सर्वजण आज प्रयत्न करणार आहोत. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं ताईंना दीर्घायुष्य लाभावं आणि त्याचबरोबर काँग्रेस घरोघरी पोहोचवण्यासाठी, प्रत्येकाच्या उंबऱ्याला काँग्रेस पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते एकामेकातले सर्व गैरसमज, एकामेकातलं सर्व बाजूला ठेवून फक्त आणि फक्त प्रत्येकाच्या उंबऱ्याला काँग्रेस पोहोचेल हाच आज संकल्प करून आपण ताईंना शुभेच्छा देतो आणि माझी विचार.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव वार्ता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.